तर फायनली मंडळी आपणला बरेच दिवस नंतर आज परत एक मांडव स, आपलेच गाव मजार मांडव स, आपले
Hi. Hello family members and welcome back to my channel.
गल्ली मजार. तर आंघोळ गाय गाय करी घेते आणि गाय गायच निघेल सर. थंडी ना दिवस सत म्हणून पावडर लायलाच दिस माणूस कोणता बी, बिन पावडर लायल जरी राहीना ना तरी पावडर लायल सारखाच वाटत. तर चला आपली टीम, आपला सगळा टिमडा टुमडा ही लागेल सर डुमडावाला वर सर. इकून मांडव आणानी सर वाजत गाजत गाडी आट वर लागे
चार पैकी गाडी लागणे आपली.
वर सर. तर मग चला बाकीनी पो मंडळी रहिनी डुमडावाला ही रहिनात मागून
नाही मी आहे काय नवी चप्पल बाई जाते आता.
काय टोचाई रे
नाही बाई काय नाही.
तर मग चला येणे घर मजार लग्न सर, येणे घर मजार ब्यांजू काय येल नाही सर. जोपर्यंत तो ब्यांजू येई तोपर्यंत आपण तटे जाई हजर राहू. ब्यांजू आल्यावर तुम्हाला आमला ड्रायव्हर दाखाडत जो कायम ना ड्रायव्हर तो. आणि व्लॉग शेवटपर्यंत पा. व्लॉग आवडणार तर लाईक कमेंट आणि सबस्क्राईब करा, नाही विसरू नका. करीच द्या, गब गब करा, कारण की आपण लवकरात लवकर दहा हजार कंप्लीट करांचं, धडाधड दहा हजार कंप्लीट करांचं, तेवढा दहा हजार कंप्लीट कर द्या, कर द्या, सिलेंडर कर द्या, सबस्क्राईब कर द्या, बा दाबी द्या, फोडी द्या, काही बी करा पण दाबा.
धडाधड दाबी द्या. करा हे लाल बटनला सबस्क्राईब नाही कर द्या ना, सिलेंडर कर द्या ना.
अब तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे मुठिया पेलने जाना है। बाय। वो है।
मांडव ही लागेल स, मांडववाल्यास ना तपास नाही स. हो आपला अष्टभुजा देवीना मंदिर स. काल दे आपली गावनी जत्रा होती पराव, आट बेकार गर्दी होती, दुकानच दुकानं होता तेवढी ठिकाण. मी या ठिकाणी भाजी एकाने बसेल होता, खुशाल खुशाल बसेल होता आधी, नंतर मी बसेल होता जागवर. पूर्ण तिकडं पाळणा आणि त्याच अजून काय पाळणा जाईल नाही.
आपू मजा पाय पडे
आणि तुमला आमनी देवीना मंदिर दकाडी आणत चला. अहो आपला अष्टभुजा देवीना मंदिर आपली पाळाना. अहो डेकोरेशन काल दिना, काल दी आटे गर्दी मात नव्हती, पायठो आणि जाग नव्हती. अहो आपला आपला एक ब्लॉगर होणार रवी आर्टिस्ट, त्याला तुम्ही दखे दखेलच.
ना मोबाईलचीच काय की दिलो आट्या दार पाना दोन्ही पाना फिरी आणि वहिनी आतमध्ये दिल वाटत. बरोबर पाण्याले आधी तर मग ब्लॉकान
अन्न आव जो सभा मंडप बांधेल स न आटे न भोवरी बसेल होती ती तटेवर, तो काळा दा काय रेत ना आटे भोवरी बसेल होती.
आणि शिरत का
मग ती चार पाच दिवस आधी उडाई दिदी.
हा आपला नवीन सभा मंडप. चला तुम्हाला मजार घे जाय मी. आणि आपला नवा बूट,
चांगलाच भारी जाऊ दे आमना.
हे आपला नवा बूट आता गिऱ्यात. आपला खुशाल पहिले एंट्री मारी रही ना,
जळणारा चांगला जळू दे.
बिन तोंड दवाना हाय देखा.
चॅनल को सकर पाईस करतो नाही, सकर पाय नाही, सिलेंडर करतो.
तर चला मंदिर देख द्या तुम्ही, देवीला तुम्ही बी दर्शन घे घ्या आणि सबस्क्राईब कर द्या.
मला बारा मलाच गाड्या नाही, तुला कोण गाड्या देऊ? काही नाव पण
आपला अर्गुन मास्तुरी लागेल सर. ये देखो, ये देखो भाई लोग, ये देखो आ गए, ये देखो, ये देखो.
गांजा पिराय.
आ,
ए नवा मोबाईल.
नवा मोबाईल, नवा मोबाईल एकदा काढत आणि होती कोण
ओ ओ डायरेक्ट एवढा लक्ष म्हणा खतरनाक.
ब्यांजू गाडी लागेल स. हाय ब्यांजू गाडी स आपली वाली.
बंद कर आहे गाडी. अय मामा राहून दे देशील ती गाडी. चल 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 चल.
मेहरबानी सांगे बोला त्याला.
काय
काय रे बोलाव ना.
Two thousand years later.
आपली गुडाने घर लग्न होता, म्हणजे फुलका होता, मांडव फुलका. मांडव सकाळी सर्व वाजाडा घ्या आणि फुलका वाजाडा घ्या. आता आता तेनी वाली जराशी हाजरी घ्या आमचा आमला. देखा का आमन्या मुंग्या केवढ्या बेकार मुंग्या हिरण्यात आमनी कॅमेराला, आमनी ओरिजिनल कॅमेराला देखा का केवढ्या मुंग्या असत. देखा का एकदम भयानक मुंग्या हिरण्यात. का बर बशी घेत
सांग काय कर, सांग
देख राव, देख काय सांगितलं चांगलं.
सांग, तू सांग ना, तुम्हाला सांगितलं ना बरं.
अशा मुंग्या हिरत आमनी कॅमेरा.
नाही, मला सांगितलं राव गडी.
कोण काय सांगी रे तुला?
हा गडी.
हा, सांगितलं त्याला.
नर हा सांगी रे.
अरे मग तुला सांगितलं.
आमनावाला फुलका संपी जाईल स, आम्ही गाडी बंद कर देल स.
हे या मी मी घालाय. ओ हो हो.
आता ना व्लॉग एंड होई जाईल स.
ह बुलाक मस्त काय.
तुम्हाला व्लॉग आवडणार होय तर लाईक कर द्या. हा, तुम्हाला पट्ट इथं दखा भो ती तुमवरच.
तुला पट आहे तर
सॉरी सॉरी काय आपली बांबन की सर जरासा
हा, तुम्हाला पट इथं दखा, लाईक करा, कमेंट करा
आपला आदित भाऊ सर, आपले मित्र सावा मित्र भाषा.
आणि सकर प्राईज सकर प्राईज करी द्या.
हा, इकडे इकडे तुम्ही आणि काढ आहे काय अडचण नाही आहे. आपला भाऊ बस आड आदित भाऊ
आपला दमी आपला दमी थकी बसेल सर.
तो रुका भूत पळी.
अय, मला बी दे रे घोट.